बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टेमकी नागपूर, नागपूरच्या वतीने गट नागपूरच्या वतीने बाबाच्या दोबारा म्हणतो स्टार्टिंग पासून. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टेमकी नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार गट नंबर 3 शाखा कळमना नागपूर येथे सर्व सेवकाच्या सहकार्याने सुरू केलेली भगवत कार्याची 15वाडी charcha baithak श्रीमान बाबा ज्येष्ठ सेवक श्रीमान सुनीलजी टांगले यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. तरी इथे उपस्थित बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी इथे उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा इथे उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच खांद्याला खांदा लावून चालणारी आपली वाराणसी आई ही सुद्धा आजच्या चर्चा बैठकीत उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आणि भगवत कार्याचे अध्यक्ष श्रीमान वैद्य काकाजी इथे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे ज्येष्ठ सेवक म्हणजे ठाकरे साहेब हे सुद्धा उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीत उपस्थित सेवक सेविका, बाल सेवक सेविका यांना माझा नमस्कार. तसेच बाबाने दिलेले 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम व तसेच सेवकावर आलेले प्रॅक्टिकल अनुभव या विषयावर सुरू आहे. माझ्याकडे एक margdarshan आहे. माझी ताईचे margdarshan आहे की माझी ताई एक 3 आठवडा होऊन राहिले की माझ्या घरी आली डिलिव्हरीसाठी. त्यांच्या सोनोग्राफी 5व्या महिन्यापासून स्टार्ट झाले, पण त्यांच्या माझ्या ताईच्या बाळाला काही प्रॉब्लेम होता, पण कोणत्याच डॉक्टरांनी माझ्या ताईच्या बाळाला प्रॉब्लेम काही सांगितला नाही. 5व्या महिन्यामध्ये सोनोग्राफी काढली, तिथेही नाही सांगितलं. 6व्या 7व्या मग 8व्या महिन्यात बी सोनोग्राफी काढली तरी तिथे काही फॉल्ट नाही सांगितलं. मग आखरी सोनोग्राफी मग घरी आली ताई, एकदा आणखी सोनोग्राफी काढली, तेव्हाही डॉक्टरांनी काही सांगितलं नाही. पण ते रिपोर्ट जेव्हा आमच्या भाऊजीने घरी आणले, तिथे लिहिलं होतं की बाळाची हाईट कमी आहे आणि मेंटॅलिटी प्रॉब्लेम आहे. तर तसं रिपोर्टमध्ये आलं, तसं भाऊजीला वाटलं असेल नाही चला चुकी नाही आले असेल. तर मग आणखी एकदा गेले न डॉक्टराची सोनोग्राफी घेऊन सांगितलं डॉक्टराकडे गेले. डॉक्टरांनी सरळ सांगितलं हे रिपोर्ट म्हणे बरोबर आहे म्हणे. त्यांनी दुबारा आणखी एक रिपोर्ट काढली, तिथेही तेच निघालं. आता म्हणलं ताई मग कसं रडायला लागलं. मग आम्हाला सांगितलं की असं अशी प्रॉब्लेम आहे रोहित म्हणे, लवकर ये म्हणे घरी म्हणे तू पण म्हणे. मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं घरी येते. घरी आलो मी, ताई रडत होती, तर भाऊजी सर्व नाराज होते, चुपचाप एका एका कोणत्यामध्ये बसले होते. तर ताई रडत होती, तरी मी मम्मीला विचारलं, मम्मी म्हटलं काय झालं?
मग तू आत चल म्हणे, तुला सांगतो म्हणे. म्हणलं आत गेलो आम्ही. मग असं असं सांगितलं की बाळ म्हणे, ताईच्या बाळ म्हणे मेंटॅलिटी प्रॉब्लेम आहे म्हणे ना, हाईट कमी आहे म्हणे. मग आता ताईनं भाऊजीच्या मनामध्ये वेगवेगळे विचार आले की आपण आता करू, चल ठीक आहे की बाळ आलं तर आपण कसं करू, तर मेंटॅलिटी जर प्रॉब्लेम झाला तर आपण कसं सांभाळू, आपल्याला सांभाळणी आहे. त्यांच्या म्हणजे मनामध्ये असं वेगवेगळे विचार यायला चालू झाले की आपण ठेवू नये बा, आपण अनाथ आश्रममध्ये देऊन देऊया, काही पण असं अंधविश्वास सारखं मनात चालत होते. तरी मग मम्मीनं आमच्या माझा एक विचार होता की आपण एका वेळा तसं पण त्यांना समजवलं की म्हटलं की विश्वास ठेव म्हटलं तुम्ही पहिले, कारण की लग्न व्हायच्या अगोदर तेही मार्गात होती आमच्या. तर म्हणून तू विश्वास ठेव म्हणे बाबावरती म्हणे, सर्व बरोबर होईल म्हणे. तरी काही ना ताई ऐकत होती ना भाऊजी ऐकत होते. तरी त्या मग त्या दिवशी एम्स हॉस्पिटलला गेले तर तिथं असं असं झालं म्हणे, तिथे तेच रिपोर्ट सांगितली. मग घरी आली आणखी रडत रडत. मग म्हटलं एक काम करा म्हटलं, आपण म्हटलं काकाजीच्या घरी जाऊ. तर काकाजीच्या घरी पण नाही येत म्हणे मी म्हणे, तूच जा म्हणे, तूच बोल म्हणे, जे काही आहे म्हणे तुम्हीच करा म्हणे, तर मी काही येत नाही म्हणे. तसं मग आम्ही मग काकाजीच्या घरी गेलो. शायद 26-27 तारीख होती काही. काकाजीच्या घरी गेलो आम्ही, काकाजीला शब्द सोडलं. काकाजी म्हटलं अशी अशी गोष्ट आहे. काकाजीनं साफसाफ म्हटलं की आम्हाला margdarshan केलं. मग नंतर लास्टमध्ये म्हटलं की तू एक काम कर, एकदा ताईला घरी आण म्हणे, नाही तर आम्ही येतो म्हणे. पण ताई म्हणे आम्ही येतो म्हणे. तर ताईला फोन केलं, म्हटलं ठीक आहे म्हटलं तुम्ही या म्हटलं. मग वैद्य काकाजीनं ठाकरे मग ठाकरे काकाजीला फोन केलं की त्याच वेळेस मग ठाकरे काकाजी बी आले फोन करून, ते काही कार्यक्रमला जात होते नेमकं. हा, तर त्याच वेळी आम्ही बस 15 मिनिटं जर लेट झालो असतो तर आम्हाला कोणी मिळालेही नसतं. तर आमचे हे झालं की ते वैद्य काकाजी आम्हाला उपस्थित मिळाले. मग ताई वगैरे सर्व आले, मग ताईला वगैरे सांगितलं, समजवलं. आमच्या बोलण्यानंतर आमचं काही समजलं नाही. मग वैद्य काकाजीने ठाकरे काकाजी सोबत मिळून आणि ताईला समजवलं, बाई म्हणे असं असं नको करू म्हणे, हे बेकार आहे म्हणे, असं अंधविश्वास ठेवू नको म्हणे, बाळ हे समोर आलाच नाही म्हणे, तू म्हणे असं विचार करून राहिली म्हणे. तरी मग वैद्य काकाजीनं स्टार्टिंगला 3 दिवसाचे कार्य दिले होते. मग ठाकरे काकाजींनी मग 3 दिवसाचे कार्य दिले. न मग ठाकरे काकाजीनं ताईला न भाऊजीला margdarshan केलं. बाई म्हणे तुला जे करायचे ते कर म्हणे, पण हे फक्त जे आमचे जे 3 दिवस देऊन राहिलो म्हणे, हे 3 दिवसासाठी फक्त आमचे मान ठेव म्हणे, हे 3 दिवस म्हणे फक्त लगातार कार्य कर म्हणे. न 3 दिवस 7 दिवसाच्या फुगा आहे हे दिलं तर तीर्थ, तर तीर्थ कर म्हणे तू म्हणे डेली म्हणे, तू काही टेन्शन घेऊ नको म्हणे, तू काय म्हणे आता डिलिव्हरी करू नको म्हणे, इतकी घाई करू नकोस म्हणे तू म्हणे. तरी मग ते ठाकरे काकाजी वैद्य काकाजीच्या बोलण्याने ते मानले. त्यांना पुरा दिवस होऊ गेलं नाही काकाजी म्हणजे दुसऱ्या दिवशी गेले दवाखान्यात ते दुसऱ्या दिवशी. पण तरी पहा की काकाजीचे शब्द जे सोडलं होतं काकाजीने की 7 दिवस तू वेट कर, डॉक्टरांनी साफ म्हटलं की बाई म्हणे नाही, डॉक्टरांनी साफ म्हटलं की बाई म्हणे तू किती घाई कर म्हणे, पण हे म्हणे जे तारीख आहे म्हणे त्याच तारखेला होईल म्हणे. तर बराबर ते 3 दिवसाचे कार्य समाप्ती बी झाले. न 7 दिवसाचे ते काही तीर्थ दिले होते काकाजींनी, ते 2 दिवसाचे काही बाकी होते, तेही तीर्थ सर्व 7 दिवसाचे तीर्थ संपल्यावर नंतर दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी झाली. ते 7 दिवसाचे पूर्ण तीर्थ झाले, डिलिव्हरी झाली, सर्व झालं, बाळ वगैरे सर्व बरोबर झालं. 2.75 किलोचा बाळ झालं. नॉर्मल डिलिव्हरी वगैरे सर्व नॉर्मल झाल्या. आता बाळ वगैरे सर्व सुखरूप आहे की 2.75 किलोचा वेट आला, हाईट वगैरे सर्व ठीक आहे. मग आणखी आता ताईच्या मनात एक धाकच होता की बाबा आता काही टेस्ट करून घेऊ. तरी मग त्यांना टेस्ट केलं, सर्व केलं, सर्व टेस्ट म्हणजे पूर्ण नॉर्मल. म्हणजे डॉक्टराच्या शब्दाला खाली पाडून सरी आपला काकाजीने जे शब्द दिले त्या शब्दावर मान ठेवलं. तर हेच कृपा आहे भगवंताची की माझ्या ताईच्या बाळ माझ्या भासा सर्व सुखरूप आहे, ना काही मेंटॅलिटी प्रॉब्लेम आहे. भाऊजी सर्व ठीक आहे म्हणते ते. ज्या दिवशी मग ते घरी आले त्या दुसऱ्या दिवशी मग ते टिमकीला गेले. टिमकीला गेले, तिथं हे केलं. माझे जाणं जमलं नव्हतं त्यावेळेस, तर भाऊजी स्वतः एकटे गेले होते. तर टिमकीला गेले, पहिले दुसऱ्याच दिवशी ज्या दिवशी घरी आले त्या दुसऱ्याच दिवशी टिमकीला गेले. की हेच आहे की भगवंतावर विश्वास ठेवा की भगवान आपलं सर्व सर्व सुखरूपपणाने हे करते. बस हेच इच्छा होती ना, माझी हेच इच्छा होती की माझ्या ताईच्या बाळ सुखरूपपणाने स्वस्थ राहिलं पाहिजे. तर त्यावेळेस माझे मान ठेवलं ना ठाकरे काकाजी न वैद्य काकाजीच्या जे मान हे बोलणं ठेवलं होतं, शब्द ठेवलं होतं, त्या शब्दावरही मान राहिलं. याचे धन्यवाद. बस हे शब्द होते margdarshan आहे. बस हे शब्द बोलून आणि मी आपले 2 शब्द समाप्त करते. नमस्कार.